नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या अशा किचन टिप्स पाहणार आहोत. त्यामध्ये पहिली टीप आहे, चिंचा रात्री पाण्यात भिजून ठेवा. या पाण्याने केस धुवा आणि खोबरेल तेलानं मसाज करा. याने लांब आणि दाट केस होतील. टीप नंबर 2, शरीरात चांगली ताकद पाहिजे असेल तर गाईचे कच्चे दूध नियमितपणे प्या. टीप नंबर 3, सर्दीमुळे डोकेदुखी होत असेल तर अद्रक, तुळस, गवती चहा घालून चहा घ्यावा. याने डोकेदुखीपासून निश्चितपणे आराम मिळतो. टीप नंबर 4, मानेची त्वचा जास्त काळपट झाली असेल तर बेसन पीठ आणि लिंबाचा रस घालून मानेवर लावा. यामुळे काळपटपणा कमी होतो. टीप नंबर 5, दररोज रात्री झोपण्यापूर्वी तळपायांना तेलाने मसाज केल्यास डोळ्याची दृष्टी सुधारते. टीप नंबर 6, घशात जळजळ होत असेल तर टरबूज खाल्ल्याने जळजळ कमी होण्यास मदत होते. टीप नंबर 7, दररोज सकाळी नियमितपणे पोट साफ होत नसेल तर उठल्याबरोबर कोमट पाणी प्यावे आणि जेवणामध्ये पातळ पदार्थांचा समावेश करावा. टीप नंबर 8, पिरियड्समध्ये पोटदुखीचा त्रास जास्त होत असेल तर गरम पाण्याच्या पॅकने पोट शेकावे आणि अननस, पपई खावी. यामुळे पोटदुखीचा त्रास कमी होण्यास मदत होते. टीप क्रमांक 9, आठवड्यातून एकदा चेहरा स्क्रब केला पाहिजे. स्क्रब केल्याने त्वचेवरील मृत पेशी निघून जातात आणि त्वचेवर चकाकी येते. आणि शेवटची टीप आहे, चेहऱ्यावरील वृद्धत्व टाळण्यासाठी नियमित व्यायाम करा किंवा योगा करा. त्यामुळे तुमचे वय दिसून येत नाही. त्याचबरोबर चेहरा तरुण ठेवण्यासाठी संतुलित आहार घ्यावा आणि भरपूर प्रमाणामध्ये पाणी प्यावे. Thank you. Please like करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये कुठल्या टिप्स तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.